44 वर्ष पत्रकारिता करत असणाऱ्या सुनंदा मोरे यांचा यथोचित सन्मान. स्त्री-पुरुष समानतेची सुरुवात घरातूनच व्हायला हवी: डॉ. रुपाली पाटील. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने महिला पत्रकारांचा यथोचित सन्मान डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचा उपक्रम. स्त्री-पुरुष समानता घरातूनच सुरू व्हायला हवी. प्रसंगी स्वतःकडे दुर्लक्ष करत कुटुंबाला प्राधान्य देणारी, प्रत्येकाची काळजी घेत कुटुंबाच्या हितासाठी सदैव राबणारी स्त्री ही सर्वांसाठी प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहे, असे प्रतिपादन प्रसिद्ध बालरोगतज्ज्ञ डॉ. सौ. रुपाली पाटील यांनी केले. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या कोल्हापूर जिल्हा शाखेच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त आयोजित महिला पत्रकारांचा सत्कार संपन्न झाला. अध्यक्षस्थानी प्रवीणा महिला सबलीकरण फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा प्राध्यापिका प्रमोदिनी माने होत्या. कोल्हापुरातील शाहू स्मारक येथे हा सोहळा सरस्वती प्रतिमा पूजनाने सुरुवात करण्यात आला. डॉ. पाटील म्हणाल्या, पत्रकारितेत महिलांचा वाढता सहभाग निश्चितच कौतुकास्पद असून आपल्या लेखणीच्या माध्यमातून समाजहिताचे काम करतानाच स्वतःच्या आरोग्याकडेही गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. महिला कोणतीही असो, अगदी कौशल्याने आपल्या जबाबदाऱ्या सांभाळते, पण स्वतःकडे मात्र दुर्लक्ष करते. कधीकधी कुटुंबाच्या हितासाठी आपल्या सर्वस्वाचाही त्याग करते. अनेक महिला सुपरवुमन बनण्याचा प्रयत्न करीत असतात, पण त्यांनी काही मर्यादाही पाळायला हव्यात. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या महिला आघाडी जिल्हाध्यक्षा सौ. सायली मराठे म्हणाल्या, पत्रकारिता करताना अनेक अडचणी येत असल्या तरीही इतर क्षेत्राप्रमाणेच पत्रकारितेतही महिलांनी आपल्या कार्यातून वेगळी ओळख निर्माण केली आहे. या क्षेत्रातील महिलांचा वाढता सहभाग निश्चितच आनंददायी आहे. संघटनेचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब फसके यांनी स्वागत व प्रास्ताविकात संघटनेच्या कार्याचा आढावा घेतानाच पत्रकारितेचे बदलते स्वरूप याविषयी विवेचन केले. 6 एप्रिल रोजी सावंतवाडी येथे होणाऱ्या संघटनेच्या तिसऱ्या राज्यस्तरीय महाअधिवेशनास डिजिटल मीडिया माध्यम क्षेत्रात काम करणाऱ्या पत्रकारांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, असे आवाहनही श्री. फास्के यांनी यावेळी केले. कोल्हापूर जिल्ह्यातील डिजिटल माध्यम क्षेत्रात काम करणाऱ्या महिला पत्रकारांचा यावेळी मान्यवरांच्या हस्ते भेटवस्तू देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी शुभांगी तावरे, अमृता पवार, अस्मिता इंगळे, अमृत बुगले, रुचिता भालकर, ज्योती भोसले, माधवी मांगले, तनिष्का मांगले, गीतांजली कांबळे, रोहिणी साळुंके, सुरेखा शेजाळ, शिळच्या नेत्रदीपा पाटील, माया पाटील, शबाना पाटणकर व यांचा यथोचित सन्मान करून भेटवस्तू देण्यात आल्या. तर ज्येष्ठ महिला पत्रकार ज्या 44 वर्ष पत्रकारिता करत असणाऱ्या सुनंदा मोरे यांच्यासह श्रद्धा जोगळेकर, शुभांगी तावरे यांनीही मनोगत व्यक्त केले. यावेळी महिला आघाडीच्या कोल्हापूर शहराध्यक्षपदी अमृता पवार, उपाध्यक्षपदी सुरेखा शेजाळ तर सचिवपदी शुभांगी तावरे यांची निवड जाहीर करून त्यांना निवडपत्रे प्रदान करण्यात आली. तसेच खानापूर, तालुका भुदरगड यावर्षी या येथील पार्थ प्रवीणसिंह सावंत यांची जिल्हा कार्यकारिणी सदस्य म्हणून निवड करण्यात आली. संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सुहास पाटील यांनी आभार मानले, तर जिल्हा सचिव संजय सुतार यांनी सूत्रसंचालन केले. यावेळी संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष सतीश सावंत, प्रदेश सचिव तेजस राऊत, जिल्हा उपाध्यक्ष दीपक मंगले, कोल्हापूर शहराध्यक्ष अझरुद्दीन मुल्ला, उपाध्यक्ष विजय यशपुरा, शिरोळ तालुकाध्यक्ष इक्बाल इनामदार, हातकणंगले तालुकाध्यक्ष कीर्तिराज जाधव, शाहूवाडी तालुकाध्यक्ष सतीश नांगरे, जिल्हा संपर्क प्रमुख राजा मकोटे, सहसचिव इंद्रजित मरळे, संतोष नानवडेकर, पश्चिम महाराष्ट्र संघटक विनायक कलढोणे, इचलकरंजी शहराध्यक्ष सॅम संजापुरे, महिला आघाडी जिल्हा कार्याध्यक्ष प्रीती कलढोणे आदीसह संघटनेचे जिल्ह्यातील पदाधिकारी बहुसंख्येने उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतला ROSHAN MAHARASHTRA NEWSचे संपादक इक्बाल इनामदार यांनी.